नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
छुप्या मार्गाने भारतात आले, तेरा दिवसात आधार कार्ड बनवलं आणि भाड्याच्या घरात कल्याण पोलिसांनी उधळला मोठा कट. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी वाढत चालली. त्यातच आता कल्याण आणि अंबरनाथ परिसरातून सात बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली. यात सहा महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. महात्मा फुले पोलिसांनी या बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शिपा बलून पठाण, मोनेरुल इस्लाम, रीमा सागर अहमद, सुमया अबुल कासिम, पौर्णिमा मोहम्मद सुलेमान अख्तर, जोया जास्मिन मतदार आणि रॉकी रहीम बादशाह अशी अटक केलेल्या बांगलादेशी नागरिकांची नाव आहे. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात महात्मा फुले पोलिसांचं पथक गस्त घालत असताना सहा महिला आणि एक पुरुष संशयास्पद अवस्थेत आढळले. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांच्याकडे बांगलादेशचं जन्म प्रमाणपत्र आणि ओळखपत्र सापडली. यानंतर तपासादरम्यान हे सर्वजण बांगलादेशातून छुप्या मार्गाने भारतात आल्याचं समोर आलं. रॉकी बादशाह हा या सहा महिलांना कल्याणमध्ये घेऊन आला होता. तो स्वतः गेल्या काही महिन्यापासून कल्याणमध्ये वास्तव्याला होता. या तपासात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. रॉकी बादशाहनं सीमा पठाण नावाच्या महिलेला अवघ्या तेरा दिवसात आधार कार्ड मिळवून मिळवून दिलं होतं. हे आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. आता पोलीस या प्रकरणात बनावट कागदपत्रे आणि आधार कार्ड बनवून देणाऱ्या व्यक्तीचा शोध घेतात. दरम्यान हे सर्वजण कल्याण आणि अंबरनाथमधील शिवगंगा नगर परिसरात भाड्याच्या घरात राहत होते. कल्याण परिमंडळ तीनच्या पथकाने कारवाई केली. या कारवाईनंतर अंबरनाथमध्ये पाकिस्तानी नागरिक आणि हत्यारांबाबत अफवा पसरल्या होत्या. मात्र डीसीपी सचिन मोरे मात्र डीसीपी सचिन गोरे यांनी या अफवांमध्ये कोणते तथ्य नसल्याचं स्पष्ट केलंय. नागरिकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहनही त्यांनी केलं. सध्या या सर्व बांगलादेशी घुसखोरांना पुन्हा विमानानं बांगलादेशात पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईमुळे शिवाजीनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले, कारण त्यांच्या हद्दीत येऊन कल्याण पोलिसांनी कारवाई केली. स्थानिक पोलिसांना याबाबत कोणतीही पूर्वकल्पना नव्हती. पोलिसांनी आता हे घुसखोर ज्या घरात राहत होते त्या घरमालकानं पोलिसांना भाडोत्र्याची माहिती दिली होती का याची चौकशी सुरू केली.